नमस्कार मित्रांनो, आज तुकाराम हरणुळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तुकाराम हरणुळे यांचा हा देवणी जातीचा वळू जो आहे हा विकायचा आहे. राहणार देवंगरावाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर हा येथील हा वळू आहे. मित्रांनो, याची किंमत एक लाख रुपये सांगत आहेत. जर कुणाला लावणीसाठी जर वळू पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला नंबर आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरला फोन करा, तुम्हाला व्यवस्थितरित्या वळू दिला जाईल. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलमार्फत उपलब्ध होऊन होतील. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.